नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या माझ्या YouTube चॅनलमध्ये. आज मी एक नवीन टॉपिक घेऊन आली आहे आणि अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपण आज बोलणार आहोत. तुमचं बाळ W पोझिशनमध्ये बसतंय का? अनेक पालकांना वाटतं बाळ कसंही बसलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, चालतं. पण हा बसण्याचा प्रकार तुमच्या बाळाच्या आरोग्यासाठी खूप घातक ठरू शकतो, हे तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? तर चला आज सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. आज मी तुम्हाला ह्याच गोष्टी सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम W पोझिशन म्हणजे काय हे समजून घेऊया आपण. जेव्हा आपलं बाळ जमिनीवर बसतं आणि त्याचे दोन्ही पाय गुडघ्यात वाकवून मागच्या बाजूला ठेवलेले असतात तेव्हा त्याच्या बसण्याचा आकार इंग्रजी अक्षर W सारखा दिसतो, बरोबर ना? तुम्ही नेहमी बघितलं सुद्धा असेल, म्हणूनच याला W पोझिशन असं म्हणतात. ही पोझिशन लहान मुलांसाठी सोपी असते आणि स्टेबल सुद्धा वाटते त्यांना, म्हणून ते वारंवार अशा प्रकारे एकदम इझिली बसू शकतात. पण यात खूप धोका आहे हे तुम्हाला माहीत नाहीये, बरोबर ना? तुम्ही कधी विचार केलाय का आपलं बाळ असं का बसतंय? तर याची काही कारणं आहेत, ती कारणं मी तुम्हाला सांगते. जर मुलांची स्नायू शक्ती म्हणजे कोर स्ट्रेंथ जी असते, जी अजून पूर्णपणे विकसित झालेली नसते, त्यामुळे त्यांना बॅलन्स ठेवायला ही पोझिशन खूप सोपी पडते. W पोझिशनमध्ये बसल्याने बाळाला पुढे मागे झुकायला त्रास होत नाही, म्हणजेच त्यांना खेळायला सुद्धा खूप सोपं आणि पटकन हँड होऊन हँडी होऊन जातं. ही पद्धत त्यांच्या शरीराला स्थिर आधार देते, पण याचा दीर्घकाळ नकारात्मक परिणाम खूप मोठा होतो. पाहूया या पोझिशनमध्ये बसल्यावर बाळाचे कोणते तोटे आहेत किंवा बाळाला कोणते प्रॉब्लेम्स येऊ शकतात. बाळाच्या हिप्सवर खूप जास्त ताण येऊ शकतो. या पोझिशनमध्ये बसल्याने बाळाच्या हिप्सवर खूप ताण येतो, हिप्सची नैसर्गिक वाढ व्यवस्थित होत नाही आणि भविष्यात चालण्यासाठी प्रॉब्लेम येऊ शकतो. गुडघे आणि पायांवर सुद्धा दबाव येऊ शकतो. सतत अशा पद्धतीने बसल्याने बाळांच्या गुडघ्यांवर आणि पायांवर चुकीचा ताण येतो, ज्यामुळे वेदनाही खूप जास्त होऊ शकतात. पाठीचा कणा म्हणजे स्पाइन सरळ राहत नाही. W पोझिशनमध्ये दीर्घकाळ बसल्यास पाठीचा कणा वाकतो किंवा पोश्चर बिघडू शकतं. आता स्नायूंची असमतोलता म्हणजेच काय, मसल इनबॅलन्स. काही स्नायू खूप टाईट होतात तर काही कमजोर राहतात, त्यामुळे बाळण्या बाळाची चालण्याची पद्धत सुद्धा बदलू शकते. भविष्यात खूप दुखापती होऊ शकतात, जसं की वाढत्या वयात सांध्यांच्या समस्या, वेदना, स्पोर्ट्समध्ये बाळ आपलं जर जाणार असेल तर अडचणी येऊ शकतात. हे सर्व मुद्दे जे आहेत हे तुम्ही समजून घेतले पाहिजेत आणि या या विषयांकडे तुम्ही गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि आपलं बाळ कुठल्या पोझिशनमध्ये बसत आहे याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आता या सगळ्यासाठी आपण पालकांनी काय केलं पाहिजे? बाळाला प्रेमाने हळूवार आवाजात असं बसू नको असं सांगायला हवंय. त्याला क्लॉ क्रॉस लेग म्हणजे पद्मासनासारखी किंवा पाय पुढे करून बसायला शिकवायचं आहे.
खेळताना खुर्ची किंवा टेबलवर बसण्याची सवय लावायची आहे. कोर मसल्स मजबूत करण्यासाठी जे काही खेळ आहेत ते मी तुम्हाला सांगते, जसं की क्राउलिंग म्हणजेच रांगणे, सरपटणे, चेंडूशी खेळणे किंवा बसून उभं राहण्याचा जो व्यायाम असतो, तर तसे काही. जर बाळ अजिबातच बदलत नसेल किंवा पोश्चरमध्ये प्रॉब्लेम तुम्हाला जर जाणवत असेल तर अशा वेळी आपल्याला ताबडतोब फिजिओथेरपिस्टचा सल्ला घेणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यावेळी तुम्ही अजिबात वेळ घालवायचा नाही. आता मी तुम्हाला काही टिप्स सांगते जे बाळाचं रुटीन आहे ते आपण चेंज करू शकतो. जसं की बाळाचं खेळण्याचं वातावरण आपल्याला बदलतं ठेवायचं आहे, म्हणजे फ्लोअरवर मॅट टाकून बाळाला खुर्ची किंवा आणखीन काही गोष्टी अशा देऊन बाळाला खुर खेळायला लावायचं आहे. स्क्रीन टाईम कमी करायचा आहे, जेणेकरून बाळ आपण मोबाईल किंवा टी व्ही लावला तर बाळ एकाच पोझिशनमध्ये बराच वेळ त्याच पोझिशनमध्ये बसलेलं राहतं. त्याच्यामुळे स्क्रीन टाईम खूप कमी करायचं आहे आणि बाळांना आपल्याला सक्रिय ठेवण्यासाठी वेगवेगळ्या खेळांची साधनं म्हणजेच एज ग्रुपनुसार काही खेळ येतात, त्या खेळ आपल्याला बाळांना द्यायचे आहेत आणि खूप जास्त लक्ष ठेवायचं आहे. सुरुवातीला बदल बदला म्हणजे सुरुवातीला ही सवय बदलायला खूप वेळ लागेल, पण हळूहळू तुमचं बाळ योग्य पद्धतीने नक्कीच बसायला शिकेल. पण याच्यासाठी आपल्याला वेळ द्यावा लागेल आणि आपल्याला बाळाकडे वारंवार लक्षसुद्धा ठेवावं लागेल. तर मंडळी, आज आपण जाणून घेतलं की W पोझिशन म्हणजे काय, त्याचे तोटे काय आहेत, आपल्याला आपल्या बाळाला त्याचे नुकसान काय होणार आहेत, ह्या गोष्टी आज आपण जाणून घेतल्यात आणि पालकांनी काय त्याची काळजी घ्यावी हे सुद्धा आपण जाणून घेतलं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवड आवडला असेल तर नक्कीच सगळ्या पालकांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.